प्रभाग दहा मधून राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व शिलेदार भरघोस लीडने निवडून येतील, प्राध्यापक प्रकाश मोरे व मनोज मोरे यांनी व्यक्त केला विश्वास. प्रभाग दहा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदासह इतर तीन उमेदवारांना मतदारांची लाभते पसंती. पिंपळगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत आमदार दिलीपराव बनकर यांच्या नेतृत्वाखाली व भास्करराव बनकर, तानाजीराव बनकर यांच्या पुढाकारातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी इंजिनियर गोपाळकृष्ण गायकवाड तर नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक दहा मधून निलेश मोरे, वर्षा कोल्हे पाटील व यमुना मोगल हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. प्रभागात अल्पावधीतच राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसह इतर तीनही उमेदवारांना मतदारांचा वाढता प्रतिसाद बघता प्रभाग क्रमांक दहा मधून राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व शिलेदार भरघोस लीडने निवडून येतील असा विश्वास प्राध्यापक प्रकाश मोरे व मनोज प्रतापराव मोरे यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार इंजिनियर गोपाळकृष्ण गायकवाड, प्रभाग क्रमांक दहा मधील उमेदवार निलेश मोरे, वर्षा कोल्हे पाटील व यमुना मोगल यांच्या प्रचारार्थ ते प्रभागात मतदारांच्या गाठीभेटीच्या वेळी बोलत होते. दरम्यान प्रभाग क्रमांक दहा मधील राष्ट्रवादीच्या तीनही उमेदवारांनी आपला प्रभाग पिंजून काढत मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटीतून आघाडी घेतली आहे. प्रभागात मागील ग्रामपंचायत काळात झालेले रस्ते, उद्यानाच्या कामामुळे नागरिकात समाधान दिसून येत असल्याने राष्ट्रवादीच्या तीनही उमेदवारांनी विकास हाच अजेंडा मतदारांच्या पुढे ठेवत भक्कम साथ देत निवडून देण्याचे आवाहन केले आहे.
एक पाऊल चालत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.